पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत व राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अर्जुन, वड, पिंपळ, जांभूळ, चिंच, उंबर आदी वृक्षांचे रोपण करून महाविद्यालयाच्या परिसराची शोभा वाढवण्यात आली. या उपक्रमासाठी संजय सरोज आणि बदामी भाऊ यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका स्नेहल भांगोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसेच शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, अतुल घोडके, गणेश साखरे, रोहिदास केदारी, सदाशिव पारधी व आदी उपस्थित होते.